भारतीय क्रिकेटमध्ये क्रिकेट कसोटीला विशेष स्थान आहे. रोहित शर्मा हे नाव गेल्या अनेक दशकभरापासून या फॉर्मॅटशी दृढपणे जोडले गेलेले आहे. मात्र सध्याच्या बॉर्डर गावस्कर ट्रॉफी मालिकेनंतर रोहित शर्माच्या क्रिकेट कसोटीमधून निवृत्तीची शक्यता व्यक्त केली जात आहे. ही निवृत्ती भारतीय क्रिकेट संघासाठी नवीन नेतृत्वाचा मार्ग खुला करेल.
रोहित शर्माने दोन हजार तेरामध्ये कसोटी क्रिकेटमध्ये पदार्पण केले आणि त्याच्या करिअरची सुरुवात एक उत्कृष्ट फलंदाज म्हणून झाली. सलामीवीर म्हणून त्याने अनेक मोठ्या डावांचे नेतृत्व केले. दोन हजार एकवीसमध्ये कर्णधारपद स्वीकारल्यानंतर रोहितने संघाला अनेक महत्त्वपूर्ण विजय मिळवून दिले. तथापि, गेल्या काही वर्षांपासून त्याच्या कामगिरीमध्ये घसरण झाल्याचे दिसून येत आहे. सध्याच्या बॉर्डर गावस्कर ट्रॉफीतील पहिल्या तीन कसोटींमध्ये रोहितच्या कामगिरीकडे पाहता त्याने सहा डावांमध्ये केवळ एकतीस धावा केल्या आहेत. या कामगिरीमुळे भारतीय क्रिकेट चाहत्यांमध्ये नाराजी निर्माण झाली आहे. आता पाहूयात नवीन नेतृत्वासाठी दावेदार कोण असेल. रोहित शर्माच्या निवृत्तीनंतर भारतीय कसोटी संघाला नवीन कर्णधाराची गरज भासेल. काही प्रमुख नावं या भूमिकेसाठी चर्चेत आलेली आहेत. प्रथम जसप्रीत बुमराह. भारतीय संघाचा प्रमुख वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराह हा कर्णधारपदासाठी आघाडीचा दावेदार मानला जातो. दोन हजार चोवीसमध्ये बुमराहने तेरा कसोटी सामन्यांमध्ये एकाहत्तर बळी घेतले, जे त्याच्या उत्कृष्ट कामगिरीचे उदाहरण आहे. त्याने याआधी काही सामन्यांमध्ये नेतृत्व करून आपले कौशल्य सिद्ध केले आहे. क्रिकेट ऑस्ट्रेलियाने दोन हजार चोवीसच्या सर्वोत्तम कसोटी संघाचे नेतृत्व करण्यासाठी बुमराहची निवड केली आहे, ज्यामुळे त्याच्या नेतृत्व क्षमतेवर शिक्कामोर्तब झाला आहे. त्यानंतर येतात यशस्वी जायस्वाल. या युवा फलंदाज यशस्वी जायस्वाल हा भविष्यातील कर्णधार म्हणून ओळखला जातो. त्याच्या सातत्यपूर्ण फलंदाजीने आणि संयमी स्वभावाने तो संघासाठी एक मजबूत पर्याय ठरतो. दोन हजार चोवीसमध्ये यशस्वीने अनेक महत्त्वपूर्ण कामगिरी केल्या आहेत, ज्यामुळे तो नेतृत्वासाठी सज्ज असल्याचे दिसते. त्यानंतर येतो के एल राहुल. अनुभवी फलंदाज आणि यष्टीरक्षक के एल राहुल याने विविध फॉर्मॅटमध्ये भारतीय संघाचे नेतृत्व केले आहे. त्याच्या अनुभवाने आणि सामन्यावरील पकडीने तो कर्णधारपदासाठी मजबूत उमेदवार आहे. पाहुयात काय असेल भारतीय संघासाठी बदलाचा काळ. भारतीय क्रिकेट नियामक मंडळ बी सी सी आय आणि निवड समिती यांना आता संघाच्या भविष्यासाठी योग्य कर्णधार निवडायचा आहे. रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली भारताने चांगली कामगिरी केली आहे, पण नवीन कर्णधार येणार असल्याने संघात काही बदल होतील. जसप्रीत बुमराहच्या वेगवान विचारसरणीपासून यशस्वी जायस्वालच्या संयमी शैलीपर्यंत संघाला नवीन दिशा मिळणार मिळू शकते.
काय असेल संभाव्य निवृत्तीची अधिकृत घोषणा? सिडनी कसोटी सामन्यानंतर रोहित शर्माच्या निवृत्तीबाबत अधिकृत घोषणा करण्या होण्याची शक्यता आहे. या घोषणेनंतर भारतीय क्रिकेटसाठी नवीन युग सुरू होईल. रोहित शर्माच्या निवृत्तीने एका उत्कृष्ट फलंदाजाचा आणि कर्णधाराचा निरोप होणार आहे.
रोहितच्या निवृत्तीने नवीन कर्णधारासाठी मार्ग मोकळा होईल आणि भारतीय संघाला नव्या ऊर्जेसह पुढे जाण्याची संधी मिळेल. आता वेळ आहे ती नव्या नेतृत्वाचे स्वागत करण्याची आणि रोहित शर्माला त्याच्या कामगिरीसाठी सलाम करण्याची. मित्रांनो, रोहित शर्माच्या निवृत्तीवर तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.